जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न येथे बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित व बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. यस्टरडे क्वेश्चन जो तुम्हाला सोडवायला दिला होता, प्रश्न असा होता की मिझोरामचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर मणिपूर, मिझोराम, नागालँड, अरुणाचल प्रदेश हे जे चार राज्य आहेत त्या राज्याची सीमा ही म्यानमार या देशाशी संलग्न आहे आणि भारत म्यानमार दरम्यान सोळाशे त्रेचाळीस किलोमीटर लांबीची कुंपण घालण्याचे घोषणा ही गृहमंत्री अमित शहा यांनी केलेली आहे. तर मिझोराम आणि नागालँड येथील मुख्यमंत्री यांचा याला विरोध आहे, तर त्या संदर्भातच आपल्याला मुख्यमंत्री तेथील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे मिझोरामचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लाल दुहोमा. लाल दुहोमा हे मिझोरामचे मुख्यमंत्री आहेत. पेमा खांडू जे आहेत हे अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत आणि एन बिरेन सिंह हे जे आहेत हे मणिपूरचे मुख्यमंत्री आहेत. हे आहे मिझोराम, त्यावरती आहे मणिपूर, त्याच्यावरती आहे नागालँड आणि अरुणाचल प्रदेश हे भारताच्या अतिपूर्वेकडील राज्य म्हणून ओळखले जाते. हा अरुणाचल प्रदेश आहे. त्या अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू, मणिपूरचे मुख्यमंत्री आहेत एन बिरेन सिंह आणि मिझोरामचे मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा. तर ही जी राज्य आहेत याला सेवन सिस्टर असे म्हटले जाते. यामध्ये सात राज्य आहेत. त्यामध्ये अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोराम ही चार राज्य आणि हे पिवळ्या कलरमध्ये दिसत आहे हे आसाम राज्य आहे. त्याखाली छोटं आहे मेघालय राज्य, त्याखाली हे छोटं आहे त्रिपुरा राज्य. हे जे सात राज्य आहेत याला सेवन सिस्टर्स म्हणून ओळखले जाते. आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न हा दोन हजार चोवीसमध्ये कोणाला जाहीर झाला आहे? तर बघा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कर्पुरी ठाकूर यांना. कर्पुरी ठाकूर यांना दोन हजार चोवीसमध्ये भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणजेच भारतरत्न पुरस्कार हा जाहीर झाला आहे. तर कोण आहेत कर्पुरी ठाकूर? तर हे बिहारचे पूर्व मुख्यमंत्री आहेत. त्यांनी एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे सत्याहत्तर अशा दोन वेळा बिहारचे मुख्यमंत्रीपद हे भूषवले आहे.
ते एक समाजवादी नेते आहेत आणि त्यांनी पीडित आणि दलितांसाठी कार्य केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी त्यांना पीडित आणि दलितांचा आवाज अशी ओळख त्यांची पटलेली आहे. तसेच त्यांना जननायक असे सुद्धा संबोधले जाते. त्यांना ओ बी सी आणि ई बी सी यांच्या आरक्षणाचे प्रवर्तक असे सुद्धा म्हटले जाते. त्यांनी बिहारमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये एकच एकलस्तरीय आरक्षण व्यवस्थाही लागू केली होती. तर भारतरत्न पुरस्काराविषयी जाणून घेऊया. भारतरत्न पुरस्कार जो आहे याची सुरुवात ही एकोणीसशे चोपन्न या साली करण्यात आलेली आहे. पहिला भारतरत्न पुरस्कार जो आहे तो तीन व्यक्तींना विभाग विभागून देण्यात आला होता. त्यामध्ये सर्वपल्ली राधाकृष्णन सर्वपल्ली राधाकृष्णन होते, राजगोपालचारी राजगोपालचारी डॉक्टर चंद्रशेखर या तिघांना एकोणीसशे चोपन्नमध्ये हा पुरस्कार देण्यात आला होता. तर दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा तीन जणांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. त्यामध्ये प्रणव मुखर्जी प्रणव मुखर्जी, भूपेन हजारिका आणि नानाजी देशमुख या तिघांना दोन हजार एकोणीसमध्ये भारतरत्न पुरस्कार हा देण्यात आला होता. तर कर्पुरी ठाकूर हे जे आहेत हे एकूण एकोणपन्नासावे व्यक्ती ठरले आहेत ज्यांना भारतरत्न पुरस्कार हा देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक दोन बघूया. महाराष्ट्रातील पहिल्या मतदाराचे नाव काय आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रेवता तडवी. रेवता तडवी ह्या महाराष्ट्रातील पहिल्या मतदार आहेत आणि त्या महाराष्ट्रातील अक्कलकुवा या जिल्ह्यातील मणिबेली या गावातील आहेत आणि त्या सध्या गुजरातमध्ये वास्तव्यास आहेत. तर अक्कलकुवा हा जो जिल्हा आहे हा महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचा मतदारसंघ आहे अक्कलकुवा, आणि याच मतदारसंघातील मणिबेली हे जे गाव आहे हे या मतदारसंघातील पहिले गाव आहे आणि याच गावातील रेवता तडवी ह्या ज्या आहेत ह्या महाराष्ट्रातील काय पहिल्या मतदार आहेत. प्रश्न क्रमांक तीन बघूया. चोवीस जानेवारीला कोणता दिवस साजरा करतात? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राष्ट्रीय बालिका दिवस. चोवीस जानेवारीला राष्ट्रीय बालिका दिवस हा साजरा केला जातो आणि याची सुरुवात ही दोन हजार आठ या सालापासून करण्यात आलेली आहे.
प्रश्न क्रमांक चार बघूया. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सौर ऊर्जेला प्राधान्य देण्यासाठी कोणत्या योजनेची सुरुवात केली आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, प्रधानमंत्री सूर्योदय योजना. प्रधानमंत्री मोदी यांनी सौर ऊर्जेला प्राधान्य देण्यासाठी प्रधानमंत्री सूर्योदय योजना ही सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश गरीब आणि मध्यमवर्गीय यांचे वीज बिल कमी करणे तसेच भारताला ऊर्जा क्षेत्रामध्ये आत्मनिर्भर बनवणे असा आहे. या योजनेनुसार एक करोड घरांवर सौर ऊर्जा पॅनल हे बसवले जाणार आहेत. प्रश्न क्रमांक पाच बघूया. अकरावा भारत किर्गिस्तान संयुक्त विशेष युद्धाभ्यास खंजर याचे आयोजन कोणत्या राज्यात केले गेले आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये भारत आणि किर्गिस्तान संयुक्त विशेष युद्धाभ्यास खंजर हा जो आहे याचे आयोजन केले गेले आहे. या युद्धाभ्यासाची सुरुवात ही दोन हजार अकरा या सालापासून करण्यात आलेली आहे. दोन हजार तेवीसचा जो दहावा युद्धाभ्यास होता हा किर्गिस्तान या ठिकाणी पार पडला. तर अकरावा दोन हजार चोवीसचा जो अकरावा युद्धाभ्यास आहे तो कोणत्या ठिकाणी पार पडला? तर भारतामध्ये हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये हा युद्धाभ्यास पा पार पडला आहे. आणि कोणता युद्धाभ्यास आहे तो? खंजर. असं सुद्धा प्रश्न विचारला जा जाऊ शकतो की खंजर हा जो युद्धाभ्यास आहे हा कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो? तर तो भारत आणि किर्गिस्तान या दोन देशादरम्यान खंजर हा युद्धाभ्यास काय केला जातो? आयोजित केला जातो. तर बघा, हिमाचल प्रदेश हे राज्य कुठं आहे? तर हे बघा, हा आहे लडाख, त्याखाली आहे जम्मू काश्मीर आणि लडाख आणि जम्मू काश्मीरला लागूनच हे जे आहे हे आहे हिमाचल प्रदेश आणि हिमाचल प्रदेशची राजधानी आहे शिमला. प्रश्न क्रमांक सहा बघूया. पोली उमरीगर पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला देण्यात आला? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शुभमन गिल यांना. तर पोली उमरीगीर हा जो पुरस्कार आहे हा क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. क्रिकेटमध्ये सर्वोत्कृष्ट कार्य करणाऱ्याला हा पुरस्कार दिला जातो. तर दोन हजार तेवीसचा पोली उमरीगीर पुरस्कार हा शुभमन गिल यांना देण्यात आला आहे.
हा जो पुरस्कार आहे हा बी सी सी आय यांच्यामार्फत दिला जातो आणि सर्वात प्रथम दोन हजार सहा सातमध्ये सचिन तेंडुलकर यांना हा पोली उमरीगर पुरस्कार देण्यात आला होता. तसेच सर्वाधिक वेळा हा पोली उमरीगर पुरस्कार विराट कोहली यांना देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सात बघूया. संस्थागत श्रेणीमध्ये सुभाषचंद्र बोस आपदा प्रबंधन पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, साठ पॅराशूट फील्ड हॉस्पिटल, उत्तर प्रदेश. ही जी संस्था आहे या संस्थेला संस्थागत श्रेणीमध्ये सुभाषचंद्र बोस आपदा प्रबंधन पुरस्कार दोन हजार चोवीस हा देण्यात आला आहे. साठ पॅराशूट फील्ड हॉस्पिटल हे जे आहे हे सैन्य दलातील व्यक्तींना आरोग्यसेवा प्रदान करते. हे एक हवाई चिकित्सालय आहे. दोन हजार पंधरामध्ये नेपाळ भूकंपादरम्यान ऑपरेशन मैत्री राबवून त्यांनी तेथील लोकांना आरोग्यसेवा ह्या प्रदान केल्या होत्या. असे विविध उप आरोग्यसेवेचे उपक्रम हे त्यांच्यामार्फत राबवले जातात आणि त्यामुळेच त्यांना सुभाषचंद्र बोस आपदा प्रबंधन पुरस्कार दोन हजार चोवीस हा देण्यात आला आहे. तर बघा, उत्तर प्रदेश हे राज्य कुठे आहे? तर भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचे राज्य आहे उत्तर प्रदेश. हे बघा, हे आहे उत्तर प्रदेश राज्य. एम पी एस सीमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता की कोणत्या राज्याला सर्वाधिक राज्याच्या सीमा ह्या जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्यामध्ये उत्तर प्रदेश तसेच मध्य प्रदेश, राजस्थान असे पर्याय आले होते आणि त्या प्रश्नाचं उत्तर होतं उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश हे जे राज्य आहे याला ए बिहार, या साईडने बघा आहे बिहार, बिहारच्या खाली आहे झारखंड, इकडून आहे छत्तीसगड, या साईडला आहे मध्य प्रदेश, राजस्थान. किती झाले बघा, एक दोन हे तीन चार पाच, तसेच हरियाणा सहा आणि उत्तराखंड सात, हिमाचल प्रदेश आठ, अशा एकूण आठ राज्याच्या सीमा ह्या उत्तर प्रदेश या राज्याला भिडलेल्या आहेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ. हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे, योगी आदित्यनाथ हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. आणि आनंदीबेन पटेल ह्या तेथील काय आहेत, राज्यपाल आहेत. उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ.
प्रश्न क्रमांक आठ बघूया. I C सीद्वारा घोषित I C C men's one day team of the year दोन हजार तेवीसचा कर्णधार कोण आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रोहित शर्मा. बघा, I C सीमध्ये जे वन डे क्रिकेटचे सामने होतात त्यामध्ये विविध देशातील खेळाडूंना त्या टीममध्ये सामील केले जाते आणि त्यामध्ये रोहित शर्मा हा जो खेळाडू आहे यांना I C C men's one day team of the year दोन हजार तेवीसमध्ये कर्णधारपद हे देण्यात आले आहे. मध्ये कन्फ्यूज होऊ नका की I C C men's one day team of the year दोन हजार तेवीसचा जो पुरस्कार आहे हा विराट कोहली यांना जाहीर झालेला आहे, परंतु कर्णधारपद कोणाला दिले आहे तर रोहित शर्मा यांना कर्णधारपद देण्यात आले आहे. तसेच I C C women's one day team of the year दोन हजार तेवीसचे कर्णधार कोण आहे तर चमारी अट्टापट्टू. तर चमारी अट्टापट्टू श्रीलंकेचे आहे आणि हिला I C C women one day team of the year दोन हजार तेवीसचे कर्णधारपद हे देण्यात आलेले आहे. तसेच I C C women one day team of the year दोन हजार तेवीसचा पुरस्कारसुद्धा चमारी अट्टापट्टू हिलाच मिळालेला आहे. आणि I C C T twenty team of the year दोन हजार तेवीसचा जर पुरस्कार विचारला तर तो सूर्यकुमार यादव यांना जाहीर झाला आहे. सूर्यकुमार यादव यांना I C C T twenty cricket team of the इयरचा पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघूया. मधिका भाषा भारताच्या कोणत्या क्षेत्रात बोलली जाते? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दक्षिण भारत. भारताच्या दक्षिण भारत या क्षेत्रामध्ये मधिका ही भाषा बोलली जाते. तर भारतामध्ये चकलिया जो समुदाय आहे तो केरळ आणि तामिळनाडू या ठिकाणी आहे आणि या समुदायाद्वारा ही मधिका भाषा ही बोलली जाते. केरळ आणि तामिळनाडू हे भारताच्या दक्षिणेकडील राज्य आहेत आणि सध्या ही दक्षिण भारतातील जे इतर राज्य आहेत त्यांच्या ज्या भाषा आहेत त्याच त्या ठिकाणी बोलल्या जात आहेत आणि मधिका भाषा जी आहे ती मागे पडत आहे.
त्या संदर्भातच हा प्रश्न आपण घेतला आहे की मदिका भाषा ही भारताच्या कोणत्या क्षेत्रात बोलली जाते? तर दक्षिण भारत या क्षेत्रामध्ये ही भाषा बोलली जाते आणि त्यामध्ये केरळ आणि तामिळनाडू या राज्यामध्ये ही भाषा मोठ्या प्रमाणामध्ये बोलली जाते. क्रमांक दहा बघूया. भारत आणि कोणत्या देशामध्ये सायक्लोन दोन हजार चोवीस हा युद्धाभ्यास आयोजित केला गेला? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मिस्र. भारत आणि मिस्र या देशामध्ये सायक्लोन दोन हजार चोवीस हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो. या युद्धाभ्यासाची सुरुवात ही दोन हजार तेवीसमध्ये करण्यात आली आणि दोन हजार तेवीसमध्ये सायक्लोन हा जो युद्धाभ्यास आहे हा भारत या ठिकाणीच आयोजित करण्यात आला होता. नेक्स्ट एक क्वेश्चन तुमच्यासाठी, अलीकडे कोणत्या आफ्रिकी देशाला मलेरियामुक्त देश म्हणून घोषित करण्यात आलेले आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे, ज्यामुळे हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळ लक्षात राहील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.